इथे आता संपूर्ण आधी पाणी मारून घेतो आहे, कारण की खाली आपला कॉन्क्रीट माल आहे तो व्यवस्थित चिपकला पाहिजे. त्याच्यामुळे सगळं भिजवून झाल्याच्यानंतर आपण हे सगळं आता मिक्स झालं आहे, ते सगळं कॉन्क्रीट माल आहे ते आतमध्ये हे रिंगमध्ये टाकणार, म्हणजे आपली जी लोड बेरिंग आहे ते आपण ओतणार आहोत अर्थातच. तर इथे तुम्हाला सगळं येत असेल की कशा पद्धतीने इथे काम चालू आहे. पंप लावून सगळं व्यवस्थित आपण भिजवून घेतो आहे आतमध्ये, म्हणजे जे सगळं आतमध्ये कानेकोपरे आहेत चारी बाजूला वर खाली हे बघा तुम्हाला दिसेल, असं सगळं भिजवून घेतो आहे. तेव्हाच हे सगळं जे माल आहे ते खाली व्यवस्थित दगडाला चिपकेल. सुकं असलं की ते वरच्यावर राहतं आणि काही ठिकाणी ते चिपकत नाही. त्याच्यामुळे काही लोक व्हायब्रेटर पण यूज करतात, माल इकडे तिकडे पसरलं, पण आपण हे व्यवस्थित असं खचून वगैरे लोड बेरिंग आपण हे ओततो. आता इथे तुम्हाला दिसेल भिजवून घेतो आधी प्रॉपर सगळीकडे व्यवस्थित, त्याच्यानंतरच आपलं ते काम चालू होईल हे होतं. तर आता हा भराव वगैरे आपला सगळा झालेला आहे. त्या साईडला तुम्हाला रिंगा जे आपण बनवले आहेत, आपले जे सेंटरिंगचं सामान सगळं स्ट्रक्चर बनवलेलं आहे ते पण मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो. पण तुम्हाला मी भराव दाखवायचा होता त्याच्यामुळे इथे दाखवायला आलो. हे बघा, इथला जो कट होता तो पण आपण सगळा मारून घेतला. तुम्हाला मी बोललो की आपण इथे कट मारणार आहोत, कारण की हा जो आहे तो मातीच्या खाली राहिला होता त्याच्यामुळे. तर आता तुम्हाला सगळं दिसेल की फाउंडेशन एक लेवलला झालेलं आहे, म्हणजे इथला जो कॉर्नरचा कट आहे तो पण सगळा मारून घेतला आहे. त्या साईडला पण तुम्हाला दिसेल तिथे पण आपल्याला अशी एक पडवी येणार आहे 8 फुटाची हाफ इथपर्यंत, म्हणजे तिथून त्याच फाउंडेशनला लागून इकडे अशी ही पडवी हाफपर्यंत येणार इथपर्यंत. तर ते पण आपल्याला चर मारायचं आहे, पण आधी आपल्याला ह्याच्यावर सगळी लोड बेरिंग आहे ती ओतून म्हणजे ठोकून ओतून घ्यायची आहे, त्याच्यानंतरच आपलं पुढे काम बांधकामाचं चालू होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आत्ता आपण इथे चिखलीमध्ये आहोत आणि इथे लोड बेरिंग आपलं ठोकायचं काम चालू आहे, म्हणजे सेंटरिंगचं जे काम आहे, रिंगा वगैरे बांधायचे असतात ते सगळं आपले रेडी करायचं काम चालू आहे. तर मी आकाश इथे ह्या सगळ्या रिंगा वगैरे आहेत आपण घरातूनच रेडी करून आणलं होतं. ह्या बघा, ह्या रिंगा तुम्हाला दिसतात इथे, त्या तुम्हाला व्यवस्थित सविस्तर दाखवतो. तर त्या रेडी करून घरातून आणल्या होत्या. आता इथे आपलं बांधायचं काम चालू आहे. 6 mm आणि 8 mm असं आपण स्ट्रक्चर हे रेडी करतोय. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो की कशा पद्धतीने लोड बेरिंग जी सेंटरिंग वगैरे आहे ते कशा पद्धतीने बांधतात किंवा कशा पद्धतीने ओतलं जातं, तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो इथे तुम्हाला दिसेल की अशा पद्धतीने हे सगळं स्ट्रक्चर आहे ते रेडी केलं जातं आणि ह्याच्यावर आपल्याला हे काटे वगैरे टाकून साईडला काय दुसरी उंच वस्तू असेल त्याच्यावर ठेवून आपल्याला असं करावं लागतं. मी आता चिऱ्यांचं हे घेतलं आहे, मदत घेतली इथे, म्हणजे चिरे ठेवलेत, चिऱ्यांवर जे वरती सळा टाकून इथे मध्ये काटे टाकले, जेणेकरून सळा एक अंतर बनून राहील वरती आणि आपल्याला काम करायला पण बरं पडेल अशा पद्धतीने. आतमध्ये ह्या रिंगा टाकून नंतर आता हे बांधायचं काम चालू होतं इथं आपण. आकाश तिथे हुक बनवतोय त्या साईडला, तो बघा आकाश हुक बनवतोय. माझं हुक वगैरे सगळं बायडिंग रेडी आहे. आणि या साईडला आपली एक जी रिंग आहे 35 फुटाची, ही 38 फुटाची आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करावी लागणार आहे ही 35 फुटापर्यंत. तर ही आपण तशी एक डायरेक्ट रेडी करून घेतले आणि आपल्याला जाऊन डायरेक्ट आपला जो फाउंडेशन आहे, आपला जो बांधकाम आहे तिथे त्या साईडला तुम्हाला दिसेल, तर तिथे ते सगळं आपण जाऊन ठेवून म्हणजे फळ्या वगैरे ठेवून पटकन ओतून ते टाकणार आहोत. म्हणजे आधी सगळं मी स्ट्रक्चर रेडी करून घेतो आहे, म्हणजे एक हाताहाती आपलं सगळं ओतून जाईल त्याच्यामुळे. हे बघा, एका हातासोबत आपल्याला सगळं होतं ते, त्याच्यामुळे आकाश इथे बसला आहे बांधायला. तर मी पण आता त्याच्यासोबत सगळे हे बांधून घेतो, कारण की इथे वेळ जातो बराच. हे सगळं बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे बांधून ते परत प्रॉपर सगळं रेडी करायला खूप वेळ जातो. त्याच्यामुळे आता एक 38 ते 40 फुटाची आपण एक रिंग रेडी करून घेतलेला आहे. बार आहे तो बांधून घेतलेला आहे. आता आपण दुसरा बार रेडी करतो आहे. म्हणजे एकूण त्या साईडला आपल्याला 3 लागणार आहेत, म्हणजे मध्ये एक दिवाल आहे, साईडला कोपऱ्याला एक, त्या कोपऱ्याला एक, म्हणजे हे 35 फुटाचे 3 झाले आणि 26 फुटाचे आहेत ते पण 3 तसेच येणार, मध्ये सेंटरला एक दिवाल आहे, म्हणजे ते 26 फुटाचे 3. आणि आतले जे फाळणे असतील म्हणजे समजा गॅलरीची पोर्श आहे पुढचा त्याची आणि टॉयलेट बाथरूमचे जे आहेत त्याचे वेगळे असणार. तर असं सगळं आपल्याला ह्याच्यात खूप वेळ जाणार आहे. आता बघूया आजच्या दिवसामध्ये एक मी बांधून म्हणजे दुपारपर्यंत एक बांधून घेतले. आता ही पुढची आहे ती आकाश आणि मी दुसरी बांधायला आता सुरुवात करतोय. तर ही बांधून झाल्यावर पण मी तुम्हाला संपूर्ण दाखवतो. आणि ते एक छोटा बाबू आला आहे, खाऊ खातोय, हा बघा. तर आता हे आम्ही सगळं बांधून घेतो, त्याच्यानंतरच पुढचं आपलं काम तुम्हाला मी दाखवतो. फाउंडेशनवर जाऊन तिथे जाऊन मी तुम्हाला सगळं दाखवतो. तर मित्रांनो आपल्या ज्या गुहागरची जी साईड आहे तिथला जो भराव आहे तो सगळा भराव वगैरे सगळा झालेला आहे. म्हणजे जो इथे डब्बर तुम्हाला दिसला असेल मागच्या व्हिडिओमध्ये तो सगळा उचलून आपण जे कोपरे वगैरे होते जिथे खड्डा वगैरे होता तिथे सगळा भराव वगैरे टाकून व्यवस्थित मजबूत केलेला आहे. त्याच्यानंतर आता ही सगळी जी माती आहे सगळी आपण जोतात फाउंडेशनमध्ये मातीच टाकतो. तर ही माती आहे ती आपण वरच्या लेअरला सगळी माती वरती टाकलेली आहे. आणि इथे आपण सेंटरिंगचं सामान आहे ते सगळं आणलेलं आहे, ह्या साईडला तुम्हाला दिसेल. आणि त्या फळ्या वगैरे आहेत त्या पण सगळ्या आपण सेंटरिंगच्या आणून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून उद्या आपल्याला हे सगळं फटाफट ठोकून ओतायचं आहे उद्या परवाला. कारण की आत्ता आम्ही तिथे रिंगा बनवतो आहे त्या साईडला, मी आणि आकाश तिकडे. तर ते आता होतील त्याच्यावर, कारण की आता ह्या 3 म्हणजे 35 फुटाचे 3 पीस झालेले आहेत, तिसरा पीस चालू आहे, असं काम आहे आपलं होतं आहे आता. आणि उद्याच्या दिवसामध्ये शक्यतो मला वाटतं हे 26 फुटाचे ते 3 पीस आहेत, 1 2 आणि तो 3, तर हे 3 पीस आपल्याला उद्यापर्यंत करायचे आहेत. तरी सगळे आपण भरावामध्ये माती टाक, अजून माती बरीच उरली आहे या साईडला तुम्हाला दिसेल, कारण की खड्डा होता आणि आपला जो सर पण आपण मारला होता तो जरा साईजला जरा मोठा मारला होता, त्याच्यामुळे माती एक्स्ट्रा आपली बाहेर पडलेली आहे. तर रिंग टाकल्याच्या नंतर आपल्याला ही माती बरी पडणार आहे, कारण की आपण रिंगच्या साईडला आजूबाजूलाही पसरवू शकतो आणि रिंगच्या लेवलला पण करू शकतो त्याच्यामुळे. तर आपली रिंग आहे ती इथे 7 इंचाची येणार आहे. हा 9 इंचाचा दगड आहे, 9 इंचाचा दगड म्हणजे ही 7 इंचाची एवढी रिंग येणार आणि 1-1 इंच साईडला माल आणि हाईटला पण 4 इंचाची, 4 ते 3 इंचाची आपली रिंग असणार आहे. त्याच्यावरती 1 ते 1.5 इंच माल असं, आणि आतमध्ये जो माल बसतो तो वेगळाच असतो, त्यांनी अजून फिट्ट होतं सगळं. तर आता हा भराव वगैरे आपला सगळा झालेला आहे. त्या साईडला तुम्हाला रिंगा जे आपण बनवले आहेत, आपले जे सेंटरिंगचं सामान सगळं स्ट्रक्चर बनवलेलं आहे ते पण मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो. पण तुम्हाला मी भराव दाखवायचा होता त्याच्यामुळे इथे दाखवायला आलो. हे बघा इथला जो कट होता तो पण आपण सगळा मारून घेतला. तुम्हाला मी बोललो की आपण इथे कट मारणार आहोत, कारण की हा जो आहे तो मातीच्या खाली राहिला होता त्याच्यामुळे. तर आता तुम्हाला सगळं दिसेल की फाउंडेशन एक लेवलला झालेलं आहे, म्हणजे इथला जो कॉर्नरचा कट आहे तो पण सगळा मारून घेतला आहे. त्या साईडला पण तुम्हाला दिसेल तिथे पण आपल्याला अशी एक पडवी येणार आहे 8 फुटाची, हाफ इथपर्यंत.
म्हणजे तिथून त्याच फाउंडेशनला लागून इकडे अशी ही पडवी हाफपर्यंत येणार इथपर्यंत. तर ते पण आपल्याला चर मारायचं आहे. पण आधी आपल्याला ह्याच्यावर सगळी लोड बेरिंग आहे ती ओतून म्हणजे ठोकून ओतून घ्यायची आहे. त्याच्यानंतरच आपलं पुढे काम बांधकामाचं चालू होईल, कारण की लोड बेरिंग ओतल्याच्या नंतर पहिल्या ते दुसऱ्या दिवशी आपण बांधकाम करायला सुरुवात करतो. तर आता सगळं हा स्ट्रक्चर मोठा आहे 26 बाय 35, त्याच्यामुळे एका बारमध्ये ते होत नाही, तर आपल्याला जरा जॉईन करावे लागणार आहेत ते. म्हणजे आता मी 3 सलग बनवलेत, म्हणजे तिसरा चालू आहे आपला. असे 35 फूट लांबी खूप होते, त्याच्यामुळे थोडा वेळ जातो बनवायला. कमी असलं 20 बाय 21 किंवा असं असलं की पटकन होतं. तर आता मी हे 3 आपले बनवून झाल्याच्यानंतर उद्याच्या दिवसाला हे 3 आपण बनवून मग आपलं सगळं मोकळं होईल आणि आपण लोड बेरिंग ओतायला सुरुवात करू. असं सगळं आहे. आता मी बाइंडिंग तर घ्यायला आलो आहे, कारण की तिथे आपण बेंडिंग तर मी सगळं बांधतो आहे. आपले जे रिंगा वगैरे आपण गाडे बनवते ते, तर इथे मी आणून ठेवले होते काल. हे बघा, आता 2 पीस मी संपवले, आता तिसरा मोठा पीस काढतोय. हे बघा, आजच्या दिवसामध्ये आपण एवढं संपवलं, कारण की 35 फुटाला बरंच आपल्याला हे लावावं लागलं तिथे. तर अशा पद्धतीने आपलं इथे काम चालू आहे. फाउंडेशन तर खूप मजबूत झालेलं आहे, त्याला व्यवस्थित पाणी वगैरे पण भेटते, कारण की इथे जवळच ह्यांची काकांची बोरिंग आहे, त्याच्यामुळे पाण्याचा काही प्रश्नच नाही. सकाळ संध्याकाळ पाणी व्यवस्थित मिळून जातं. त्याच्यामुळे बांधकामाचा जो हे आहे, मजबूती आहे ती मस्त व्यवस्थित झालेली आहे. आणि तुम्हाला दिसेल की सांधे अजून ओले आहेत, म्हणजे जे माल आपला आहे तो अजून ओला आहे, म्हणजे पाणी किती प्रमाणावर भेटते आणि किती मस्त पाणी भेटते ते तुम्हाला सगळं दिसून येईल. इथे आता संपूर्ण आधी पाणी मारून घेतो आहे, कारण की खाली आपला कॉन्क्रीट माल आहे तो व्यवस्थित चिपकला पाहिजे. त्याच्यामुळे सगळं भिजवून झाल्याच्यानंतर आपण हे सगळं आता मिक्स झालं आहे, हे सगळं कॉन्क्रीट माल आहे ते आतमध्ये हे रिंगमध्ये टाकणार, म्हणजे आपली जी लोड बेरिंग आहे ते आपण ओतणार आहोत अर्थातच. तर इथे तुम्हाला सगळं दिसेल की कशा पद्धतीने इथे काम चालू आहे. पंप लावून सगळं व्यवस्थित आपण भिजवून घेतो आहे आतमध्ये, म्हणजे जे सगळं आतमध्ये कानेकोपऱ्यात चारी बाजूला वर खाली हे बघा तुम्हाला दिसेल, असं सगळं भिजवून घेतो आहे. तेव्हाच हे सगळं जे माल आहे ते खाली व्यवस्थित दगडाला चिपकेल. सुकं असलं की ते वरच्यावर राहतं आणि काही ठिकाणी ते चिपकत नाही. त्याच्यामुळे काही लोक व्हायब्रेटर पण यूज करतात, माल इकडे तिकडे पसरलं, पण आपण हे व्यवस्थित असं खचून वगैरे लोड बेरिंग आपण हे होतात. इथे तुम्हाला दिसेल भिजवून घेतात ते प्रॉपर सगळीकडे व्यवस्थित, त्याच्यानंतरच आपलं ते काम चालू होईल. हे होतात आता बघा माल पण सगळा रेडी झालेला आहे आपला, इथे यांचं काम चालूच आहे इथे. तर सगळी जे आपण रिंगा वगैरे सगळा तयार केल्या होत्या ते इथे तुम्हाला दिसतील की कशा पद्धतीने आपण ओतून हे करून घेतोय. हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा, आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.